रामकृष्ण हरी. अंधारातून प्रकाशाकडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. अंधारातून प्रकाशाकडे म्हणजेच आपल्या जीवनातील अंधार नाहीसा होऊन आपलं जीवन आनंदाने फुलून जावो, आपलं जीवन ज्ञानाने फुलून जावो, याचाच अर्थ असा होतो. बघा तर संत तुकाराम महाराज, भोळे भाबडे संत तुकाराम महाराज, फक्त आणि फक्त त्यांना विठ्ठलाची भक्ती, विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठलाचं भजन कीर्तन याच्याशिवाय त्यांनी आयुष्यात काहीच केलं नाही. त्यांनी जीवनभर फक्त आणि फक्त वैराग्य पत्करलं होतं. त्यांनी संसार कधी केलाच नाही. जेव्हा जेव्हा पत्नी म्हणायची की तुम्हाला मुलांची काळजी नाही, फक्त आणि फक्त तुम्ही विठ्ठलाचंच नामस्मरण करता आणि मी काय करू ह्या मुलांच्यासाठी, तुम्ही काहीतरी व्यवसाय करा, काहीतरी काम करा, जेणेकरून चार पैसे आपल्या घरात येतील आणि आपलं आपलं घर चांगलं व्यवस्थित चालेल, तेव्हा महाराज काम करायचे. जो जोपर्यंत ती बोलत नाही तोपर्यंत महाराज फक्त आणि फक्त भक्तीमध्ये तल्लीन होऊन जायचे, फक्त भक्ती करायचे. असाच एक महाराजांच्या जीवनातील प्रसंग आज तुम्हाला मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर बघा, खरंच डोळ्यातून पाणी येईल असा प्रसंग आहे. एकदा संत तुकाराम महाराज पुण्यातील चिंचवले गावामध्ये कीर्तन करत असतात. त्या गावामध्ये महिनाभर महाराजांचं कीर्तन चालू होतं. पूर्ण एक महिना दररोज कीर्तन घ्याय करायचं, जनजागृती करायची. दगडाला देव मानू नका, दगडाची पूजा करू नका आणि अंधश्रद्धा ठेवू नका, भूत प्रेत असं काहीही नसतं, याच याला घाबरू नका. तसेच पूजा स्वतः करा, कोणालाही पूजा करण्यासाठी बोलवू नका आणि जे काही करायचं ते स्वतः करा, असं महाराज म्हणायचे. सर्वांना जनजागृती करायचे. कीर्तनातून आपल्या सर्व माणसांना ते सांगायचे की तुम्ही जर दगडाची पूजा केली तर दगडामध्ये देव नाही, देव हा आपल्या अवती आपल्यासोबत आहे, कणाकणामध्ये आहे, जनाजनात आहे, पानामध्ये आहे, फुलामध्ये आहे. आपण जिथं जाऊ तिथं आपल्यासोबत देव असतो. आपल्या अंतरंगात आहे, आपल्या बाह्यरंगात देव आहे, आपल्यासोबत आहे, प्रत्येक वस्तूमध्ये देव आहे. दगडामध्ये देव आहे, परंतु दगड म्हणजे देव नाही हो. दगडामध्ये देव आहे, परंतु दगड देव नाही, असं तुकाराम महाराजांनी जनजागृती केली. असा त्या गावामध्ये लोकांना ते पटू लागलं. तुकाराम महाराजांचं कीर्तन महिनाभर चालू होतं. त्याच वेळेस बाजूच्या गावातील एक ब्राह्मण होता, खूप ज्ञानी ब्राह्मण होता हो, आणि तो रामायणावर बोलणं क रामायणावर कीर्तन करायचा, रामायणावरती आपले विचार मांडायचा. त्याला रामायणातली खूप माहिती होती, रामायणाचा त्याने खूप अभ्यास केला होता. एकदा काय झालं, मग त्या ब्राह्मणाच्या असं मनात आलं की आपण ह्या बाजूच्या गावामध्ये जाऊन रामायणावर बोलूया, जेणेकरून आपल्याला पण पैशाची गरज आहे, आपल्या मुलीचं लग्न आहे, त्यासाठी आपल्याला गावातून काहीतरी मदत मिळेल, असा विचार करून तो गरीब ब्राह्मण त्या चिंचवले गावामध्ये जातो आणि चिंचवली गावात एकदम आशेनं आलेला असतो की आपण इथे आपले विचार मांडायचे, गावकऱ्यांना विचार पटवून द्यायचे, कीर्तन घ्यायचं आणि विचार सांगायचे आणि जेणेकरून जनजागृती पण होईल आणि आपल्याला थोडीशी मदत पण होईल. हा माणूस या गावामध्ये आला, बघतो तर पूर्ण गावामध्ये सकाळी आठ वाजले तरी पण दरवाजे बंद होते. या गावातील लोक आळशी आहेत असं त्या ब्राह्मणाला वाटलं आणि ब्राह्मण म्हणतो, काय करावं आपण, उगीचच या गावात आलो, या गावात तर सर्व लोक आळशी आहेत, झोपलेले आहेत, आपण काय करूया, जाऊया आपण दुसऱ्या गावामध्ये. त्यावेळेस एक गावकरी समोर दिसला. गावकरी गावकऱ्याला ब्राह्मण विचारतो, काय हो तुमच्या गावात अजून का लोक झोपले आहेत आणि तुमच्या गावातले लोक खरंच आळशी आहेत असं मला वाटतं, अजून कोणीही उठलेलं नाही आणि मी इथं येऊन रामायणाविषयी प्रवचन करणार होतो, परंतु माझं कोण ऐकणार, हे लोक तरी अजून झोपलेले आहेत, मी दुसऱ्याच गावामध्ये जातो. तेव्हा गावकरी म्हणतो, गा गावातला माणूस म्हणतो, नाही हो, आमच्या गावातले लोक खूप चांगले आहेत आणि कोणीही झोपत नाही जास्त वेळ, परंतु तुकाराम महाराज म्हणून एक संत आहेत, थोर संत, थो थोर असे सत्पुरुष आहेत आणि ते त्यांचं कीर्तन रात्री दोन तीन वाजेपर्यंत चालतं, म्हणून हे गाववाले सकाळी लेट उठतात आणि दिवसभर त्यांचा दिनक्रम असतो, शेतातली कामं वगैरे, जनावरं हे ते कामं करून रात्री कीर्तनाला जातात आणि सकाळी उठायला वेळ लागतो, असं काही नाही हो, ह्या गावातले लोक खूप चांगले आहेत. मग आता इत या गावातले लोक तुकाराम महाराजांना एवढं मानतात, एक महिन्यापासून इथे कीर्तन चालू आहे, तर आपलं कोण ऐकणार असा मनामध्ये विचार येतो आणि तो आणि तो ब्राह्मण दुसऱ्या गावामध्ये जायला निघतो. चालत चालत तो वेशीपर्यंत चाललेला असतो. ही बातमी तुकाराम महाराजांना समजते की असा एक सत्पुरुष आहे, ब्राह्म ज्ञानी ब्राह्मण आहे आणि तो आलेला आहे, महा त्याला रामायणाविषयी सु पूर्ण माहिती आहे, तो त्या रामायणाविषयी प्रवचन देण्यासाठी आला होता, परंतु तुम्ही इथं आहे म्हणून तो दुसऱ्या गावामध्ये चाललेला आहे. तुकाराम महाराज पळत पळत वेशीपर्यंत जातात आणि त्या ब्राह्मणाला थांबवून ठेवतात, म्हणतात तुम्ही नका जाऊ, तुम्ही या गावामध्ये रामा रामायणाविषयी बोला. म्हणतात तुम्ही एवढे ज्ञानी महापुरुष असताना मी काय बोलणार हो. महाराज म्हणतात नाही हो, चला तुम्ही पण तुम्ही पण बोला, गावकऱ्यांना तुमचं पण ज्ञान समजू द्या. रात्री सर्वांना महाराज सांगतात की आज रामायणावरती प्रवचन होणार आहे, सर्वजण या आणि तुम्ही जेव्हा प्रवचन द्याल तेव्हा मी गावकऱ्यासोबत खाली बसेन. तेव्हा ब्राह्मण बोलतो हां ठीक आहे. आणि रात्र झाली, सगळे गावकरी जमा झाले, प्रवचन चालू झालं. तो सांगत असतो की रामायणाविषयी सर्व माहिती गावकऱ्यांना सांगत असतो. महाराजांना खूप आवडते त्यांनी सांगितलेली माहिती, महाराज खुश होऊन जातात, टाळ्या वाजवू लागतात, खूप छान माहिती सांगितली. त्या दिवशी लोक काही पैसे घेऊन येत नसतात, कारण तुकाराम महाराज कोणाकडून एक पैसाही घेत नव्हते. कीर्तन करायचे पण कोणाला कधी ते पैसे मागत नव्हते. आणि लोक असंच खाली हाताने आले आणि ऐकून गेले. दुसऱ्या दिवशी महाराज म्हणतात की याला पैशाची गरज आहे, या ब्राह्मणाला याच्या मुलीचं लग्न आहे आणि आपण गावामध्ये दोन माणसं पाठवून देऊन पैसे जमा करून घेऊन येऊ, आणू आणायला सांगूया. दोन माणसांना बोलवतात तुकाराम महाराज आणि प्रत्येकाच्या घरामध्ये पाठवतात की जे होईल तेवढी मदत तुम्ही या ब्राह्मणाला द्या. ते दोन माणसं प्रत्येक घरात जातात आणि जे होईल ते मागतात. ज्यांना जे जमल तेवढं प्रत्येकजण देत असतो. त्या गावामध्ये एक घर असं असतं की खूप श्रीमंत असतं, खूप श्रीमंत असतं त्या घरामध्ये माणसं, परंतु एवढे खूप कंजूस असतात. तो माणूस खूप कंजूस असतो. एवढं पैसे पाणी दागदागिने सोनं नाणं खूप काही घरामध्ये रत्न हिरे हिरे जडी सर्व काही असतं, परंतु खूप कंजूस असतो. त्याला ही बातमी समजते की गावामध्ये या ब्राह्मणासाठी मदत मागायला चालू आहे. तेव्हा तो बायकोला म्हणतो की कोणी आलं तर मी घरी नाही म्हणून सांग, मी बा मी दुसऱ्या गावाला चाललो आहे आता, आणि कोणी पैसे मागायला आलं तर मी घरी नाही म्हणून सांग. बायको थोडी धार्मिक होती, ती म्हणते असं काय हो, जेव्हा जेवढं होईल तेवढं द्या. तो म्हणतो एक चवन्नीसुद्धा मी देणार नाही कोणाला, सांग त्यांना. आणि जी घरामध्ये पैसे सोनं नाणं हिरे जडीत सर्व काही असतं त्यांना लॉक करतो आणि चाव्या आपल्यासोबत घेतो आणि निघून जातो. बिचारी माता माऊली खूप प्रेमळ असते, खूप धार्मिक असते. तिला वाटतं की ब्राह्मणाने रात्रभर सर्वांना जनजागृती केली आहे, रामायणाविषयी माहिती सांगितली आहे, आपल्यानं होईल तेवढं आपण द्यायला पाहिजे, परंतु हे आपले महाराज जे आहेत हे धार्मिक नाही, यांना हे पटत नाही, काय देऊ. त्याच वेळेस दारात हे दोन महापुरुष पाठवलेले असतात महाराजांनी, ते येतात. ते म्हणतात, ताई तुमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी तुम्ही द्या, ब्राह्मणाला द्यायची आहे, कारण ब्राह्मणाने रामायणाविषयी माहिती खूप चांगली सांगितली आहे, त्याला पैशाची गरज आहे, जेवढं होईल तेवढं द्या. ती माता माऊली म्हणते माझ्याकडे काहीच नाही हो, आमचे महाराज चाव्यासोबत घेऊन गेले, माझ्याकडे काहीच नाही, मी काय देऊ. तेव्हा ते सत्पुरुष गाववाले म्हणतात तुमच्याकडे जे काही असेल ते द्या, भांडं पण दिलं तर चालेल. तेव्हा तिची नजर एका कोपऱ्यात पडलेल्या हांड्यावरती जाते, जो फुटका हंडा असतो. त्या हंड्याकडे नजर जाते आणि म्हणते माझ्याकडे हा हंडा एक समोर आहे, हे देऊ का मी, हे विका आणि याच्यातून एवढे पैसे, जेवढे पैसे मिळतील तेवढे तुम्ही घ्या. ती हंडा उचलून देते, गावकरी घेऊन येतात आणि तुकाराम महाराजांच्या जवळ जमा करतात. गाव गावामध्ये ज्यांनी ज्यांनी पण मदत म्हणून ज्या ज्या वस्तू दिल्या ते तुकाराम महाराज स्वतः ब्राह्मणाच्या हातात देतात. प्रत्येक वस्तू हातामध्ये घेतात आणि नाव सांगतात आणि ब्राह्मणाला देतात. प्रत्येक वस्तू हातामध्ये घेतात, पैसे प्रत्येकाचे कोणाचे आले ते नाव वाचून एकजण सांगत असतो, महाराज आपल्या हाताने ब्राह्मणाला देत असतात. ज्यावेळेस ह्या कंजूष माणसाच्या बायकोचं नाव येतं तेव्हा तिने हांडा दिलेला असतो आणि फुटका हांडा दिलेला बघून गावकरी हातामध्ये महाराजांनी हांडा घेतल्यानं गावकरी हसू लागतात. अशा अशा श्रीमंत माणसाच्या बायकोनं हा फुटका हंडा दिलेला आहे म्हणून गावकरी हसत असतात. तेव्हा महाराजांनी हंडा हातामध्ये उचलला, त्या क्षणी तो फुटका हंडा जेव्हा ब्राह्मणाच्या हातामध्ये देत असताना तो हंडा सोन्याचा झाला. बघा हा परमपिता परमेश्वर किती दयाळू कृपाळू आहे. तर माता माऊलीच्या मनामध्ये एवढा चांगला भाव होता की आपण दान करावं अशी तिची इच्छा होती, तर भगवान परमेश्वराने त्याची इच्छा पूर्ण केली. तो हंडा सोन्याचा झाला आणि महाराजांना महाराजांचा हात लागता क्षणी तो हंडा सोन्याचा झाला आणि तो ब्राह्मणाला दिला. तेव्हा गावकरी सगळे आश्चर्याने बघू लागतात, हे काय घडलं? हा चमत्कार तुकाराम महाराज स्वतः करत नव्हते हो, हे सर्व परमपिता परमेश्वर घडवून आणत होता. तुकाराम महाराजांनी कधीही कोणता चमत्कार केला नाही आणि कोणत्या व्हिडिओमध्ये असं सांगायचं पण नाही की चमत्कार केला, कारण ते चमत्कारावरती विश्वास ठेवत नव्हते. आणि जो करणारा परमपिता परमेश्वर असतो तो देत असतो, परंतु त्याची कृपा आशीर्वाद असतो, तो चमत्कार नसतो, तो आशीर्वाद असतो, ती जादू नसते. फक्त आणि फक्त त्या देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि तो ब्राह्मण त्या गावातून खुश होऊन मिळालेले पैसे तेवढे घेऊन आपल्या मुलीच्या लग्नाची तयारी करतो. बघा, हा परमपिता परमेश्वर किती दयाळू कृपाळू आहे. संत तुकाराम महाराजांचा एवढं त्यांचं ज्ञान, एवढं त्यांचं समर्पण, एवढं त्यांचं वैराग्य की संत देवालासुद्धा त्यांनी संकटात आणलं की आपण याच्यासाठी काय करावं काय नको, देवालासुद्धा प्रश्न पडत होता. प्रत्येक वेळी ज्यावेळेस महाराजांच्यावर संकट यायचं तेव्हा देव त्यांच्या पाठीशी उभं राहायचा. बघा, आपण पण देवाची भक्ती करून पहा, प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग मिळेल. सुख दुःख ही प्रत्येकालाच येतं हो, परंतु त्याच्यातून मार्ग काढणं महत्त्वाचं असतं आणि तो मार्ग आपल्याला परमपिता परमेश्वरच दाखवत असतो. असे हे संत तुकाराम महाराज यांच्या जीवनातील प्रसंग आज मी तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम कृष्ण हरी.